निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज मला सुट्टी होती, त्यामुळे छान अशी मी समोरच भाजी आणायला गेलेली, तर तिथे छान अशा मला कैऱ्या दिसल्या. तर अशा या कैऱ्या मी थोड्या कापून आणलेल्या आहेत आणि आज असा थोडासा विचार चालू आहे की छान असं इन्स्टंट लोणचं बनवायचं, कारण लोणचं बनवल्यावर ना ते थोडंसं मुरावं लागतं आणि त्याच्यानंतरच आपण ते खाऊ शकतो. पण आज ना आई पण आलेली, तर आई म्हणाली चल घे तू कैऱ्या, आपण लोणचं बनवूयात. तर असं हे जे आम्ही कापून आणलेल्या फोडी होत्या ना, तर आईने पुन्हा एकदा ना त्याच्यातले जे पण काही काळे वगैरे भाग होते ना ते कापून टाकले आणि थोड्या ज्या फोडी होत्या ना त्या छोट्या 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 केल्या, कारण खूपच मोठ्या मोठ्या कापल्या होत्या त्यांनी. पण ठीक आहे, आपलं 50% काम त्यांनी केलेलं, 50% आईने केलं. तर अशा छान छोट्या छोट्या फोडी केल्या आम्ही आणि मस्त चाळणीमध्ये ठेवल्या. आणि काय होतं ना, आपण जेव्हा लोणचं बनवू ना तेव्हा अशा फोडी थोड्या छोट्या असतील ना तर लोणचं जास्त दिवस टिकेलसुद्धा, कारण मग आपण अर्धी फोड खातो आणि अर्धी टाकून देतो आणि छोट्या फोडी खायलासुद्धा खूप मजा येते. तर असं इन्स्टंट लोणचं आज आई बनवणार आहे आणि मी तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे. तर असं ना चाळणीमध्ये मी हे जे लोणचं आहे, म्हणजे ज्या फोडी आहेत आंब्याच्या, कैरीच्या, त्या छानपैकी वॉश केलेल्या आहेत, कारण बऱ्याच वेळा त्या कोयत्याने कापतात ना, त्याला काळं वगैरे लागतं. आणि थोडा वेळ मी एक अर्धा एक तास त्या चाळणीमध्ये ठेवलेल्या, त्यातलं थोडंसं पाणी नितळल्यानंतर ना इथे मी असा छान असा टॉवेल घेतलेला आहे. आई म्हणाले की थोडंसं जे अजून पण पाणी त्याच्यामध्ये असेल ना तर ते पूर्णपणे मुरू देत, म्हणजे निघून जाऊ देत, नाही तर मग लोणचं खराब होईल. तसंही लोणचं काही आमच्याकडे जास्त दिवस टिकत नाही, आम्ही रोजच खातो. तर असं ना मी खाली जो टॉवेल घेतला आहे तो स्वच्छ आहे, पण ना ह्याच्यावर आपण जेव्हा ह्या कैऱ्यांची फोडं जेव्हा घालू ना तर ते थोडंसं काळपट होतं, त्यामुळे मी असा खराब झालेलाच कपडा घेतलेला आहे. खराब म्हणजे असं काही मी वाईट कुठल्या गोष्टींसाठी वापरलेला नाही आहे, पण चांगला एकदम कपडा घ्यायचा नाही आहे, कारण मग ते खाली त्या कैरींचा वास येतो किंवा मग काळं होतं. तर आता त्या छान अशा 5-6 तास त्या टॉवेलवर ठेवल्यानंतर त्याच्यातलं पाणी पूर्ण त्या टॉवेलने ॲब्झॉर्ब केल्यानंतर परातीमध्ये आता आईने इकडे या फोडी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये छान अशी हळद घातलेली आहे आणि त्या हळदीमध्ये आता ती या सगळ्या कैऱ्यांची फोडं चुरून घेते आहे.
की जेणेकरून ना पूर्ण फोडींना म्हणजे ज्या कैरीच्या फोडी केलेल्या आहेत ना त्यांना छान अशी हळद लागली पाहिजे. आणि अशी हळद लावून लावून ती पुन्हा एकदा ती चाळणीमध्ये ठेवत होती, जेणेकरून त्या हळदीलासुद्धा पाणी सुटतं, त्यातलं जी पण काही पाणी आहे त्या चाळणीतून बाहेर पडावं आणि थोडीशी हळद आहे ना ती छान अशी त्या कैरीमध्ये मुरते आणि मग जी एक्स्ट्राची हळद आहे ना त्याचं पाणी आहे ते बाहेर निघून जातं. कारण ना कैरी किंवा कैरीचं लोणचं जेव्हा आपण घालू ना तेव्हा त्याच्यात जर पाण्याचा अंश राहिला ना तर त्याला बुरशी येते, ते लवकर खराब होतं. तर म्हणून ही प्रोसेस आहे. तर ही ना माझ्या आईची पद्धत आहे. आई अगदी बरेच वर्ष म्हणजे गेले 20 ते 22 वर्ष आई हे लोणचं असं घरात करते. तर अनायासे ती माझ्याकडे आली होती, तर म्हटलं चला मी नेहमी तुझ्याकडून लोणचं इथे घेऊन येते, तर यावेळेस माझ्याकडेच बनवूयात. तर असं छान असं हे 5-6 तास हळदीमध्ये भिजवून हे लोणचं ठेवलेलं. आता हळदीमध्ये भिजवून झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी आईने छान असं टॉवेलवर हे हळदीच्या ज्या फोडी आहेत म्हणजे कैरीच्या फोडी आहेत हळदीमध्ये भिजवलेल्या चुरलेल्या, त्या पुन्हा एकदा अशा वाऱ्यावर अशा पसरवून ठेवलेल्या आहेत. तर माझ्याकडे छान अशी गॅलरी आहे, त्याच्यामुळे छान असं ते पसरवायला वगैरे जागा असते. या फोडी आपण फॅनच्या खाली जरी आपण अशा पसरवल्या ना तरीसुद्धा चालणार आहे. तर मी गॅलरीत घातलेला आहे आणि इथे सुद्धा मी छान स्वच्छ असा इथे टॉवेल घेतलेला आहे जो मी यूज करत नाही, कारण हे हळदीचे डाग त्या टॉवेलला आता लागणार. तर गॅलरीमध्ये ना भरपूर हवा सुटते, तर मग थोडीशी धूळ त्याला लागू शकते, म्हणून मी वरूनसुद्धा टॉवेल त्याच्यावर अंथरला आहे. सेम टॉवेल आहे, खाली जो अर्धा टॉवेलवर आम्ही त्या फोडी म्हणजे अशा पसरवल्या आहेत आणि उरलेला टॉवेल आहे तो वरून घातलेला आहे. आता फोडी जोपर्यंत सुकतायत तर संध्याकाळी एक 4-5 तासानंतर आईने ते गॅसवर छान आपल्याला जेवढं तेल लागणार आहे त्या अंदाजाने इथे तेल इथे तापत ठेवलेलं आहे. ते अगदी कडकडीत करून घ्यायचं आहे तेल आणि थोडंसं कोमट झालं ना की त्याच्यामध्ये आईने एक अर्धा वाटीना हिंग टाकलेलं आहे. तर आता हे लोणचं बनवण्यासाठी आम्ही इथे वापरणार आहोत बेडेकर लोणच्याचा मसाला, जो अगदी फेमस आहे. आणि आत्ता आपण ना ह्या फोडी जेव्हा आपण हळदीमध्ये छान सुकवून झाल्या ना की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण मीठ जर आधी टाकलं ना तर त्या फोडींना, कैरीच्या फोडींना ना पाणी सुटतं. तर आता हे बघा या तेलामध्ये हिंग टाकलेलं आहे आणि परातीमध्ये त्या फोडी ज्या सुकल्या आहेत मस्त हळदीच्या ह्याच्यामध्ये चुरून ठेवलेल्या, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे आणि त्याच्यामध्ये आता आई मसाला टाकणार आहे. पाव किलोचा मसाला, 3 मस्त मोठ्या मोठ्या कैरी होत्या, पाव किलो कैरी होत्या आणि त्याच्यामध्ये हा पाव किलोचा बेडेकरचा मसाला टाकलेला आहे, लोणच्याचा मसाला. आणि आता हे मीठ, मसाला आणि हळदीने म्हणजे हळदीमध्ये चुरलेल्या या कैरीच्या फोडी असं आई सगळं व्यवस्थित मिक्स करते आहे. म्हणजे ते मीठ आणि मसाला हे पूर्ण फोडींना अगदी व्यवस्थित लागेल. हळद तर ऑलरेडी पूर्ण फोडींना व्यवस्थित मुरलेली आहे पूर्ण एक दिवसभर. तर असं छान आहे ना जो मसाला आहे आणि जे मीठ आहे हे सगळीकडे लागेल अशा पद्धतीने छान असं चुरून घ्यायचं आहे. आणि हे जे मी लोणचं दाखवते ना, तर हे लोणचं ना आपल्याला मुरून ठेवायची गरज नाही आहे. म्हणजे कधी कधी आपण वर्ष वर्ष हे लोणचं मुरत ठेवतो आणि त्याच्यानंतर खायला घेतो किंवा 2-1 महिने तरी मुरावं लागतं. तर हे जे लोणचं आहे ते आपण इन्स्टंटसुद्धा खाऊ शकतो, म्हणजे त्या फोडी जरा नरमच असतात. आणि म्हणजे खरं तर कैरीचा सीझन गेलेला आहे, पण आषाढ महिन्यात, श्रावण महिन्यात कैरी अजूनही येतात. आणि मग जे पुढे सणवार येतात ना, जसं गणपती आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, तर त्यावेळी हे लोणचं ना खूप छान वाटतं खायला. तर आता हे जे पण काही तेल होतं ज्याच्यामध्ये हिंग घातलेलं, तर ते आपण यात त्या फोडींवर घालून आहे ना छान लोणचं असं मिक्स करायचं आहे. जास्त पण तेल आपण यूज नाही करायचं आणि अगदी कमी पण नाही, कारण त्या तेलामध्येच ना ते लोणचं जास्त दिवस टिकून राहतं. तर आता ना छोट्या बरणीमध्ये आई हे सगळं भरून ठेवते, कारण हे आता आपल्याला लगेच खायचं आहे आम्हाला. त्यामुळे ही जी काही बरणी आहे ती आमची रेग्युलर म्हणजे रोजच्या वापरातली आहे. तर त्याच्यामध्ये आई अगोदर भरून ठेवते की जेणेकरून आपण लगेच खायला घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर ना उरलेलं जे लोणचं आहे ना ते छान असं काचेच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवायचं आहे, जेणेकरून ते टिकून राहील. कारण हे लोणचं संपायला निदान 2 ते 2.5 महिने, 3 महिने तरी लागतीलच. म्हणजे जर रेग्युलर आपण लोणचं खाल्लं तर निदान 2-3 महिने तरी हे लोणचं आपल्याला म्हणजे टिकावं तरी लागेल, नाहीतर वर्ष वर्षभर सुद्धा हे लोणचं खूप छान पद्धतीने टिकतं. तर असं छान आईने काचेच्या बरणीमध्ये ते भरलं आहे. आणि ना मध्ये मध्ये जेव्हा अशी स्पेस राहते ना गॅप, तर ती भरून काढायची आहे. नाहीतर काय होतं, आपण प्रत्येक वेळी जेव्हा लोणचं ते आपलं रेग्युलर बरणीमध्ये भरू ना, तेव्हा त्याच्यामध्ये हवा जाते आणि मग ते लोणच्याला बुरशी लागते किंवा ते खराब होतं. त्यामुळे प्रत्येक वेळी आपण जेव्हा लोणचं बाहेर काढू तेव्हा ते व्यवस्थित पुन्हा सेट करून ठेवायचं. आणि मग जे बाजूला जे पण काही लागलं होतं ते व्यवस्थित पुसून बरणी इथे बंद करून ठेवलेली आहे. आणि ही बरणी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि जे रेग्युलर लोणचं आहे ते सुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि असं छान पद्धतीने हे लोणचं रेडी झालेलं आहे. मंडळी, तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा.